नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपल्या चॅनलला गाव शेंडगा, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणीहून व्हिडिओ आलेला आहे. तर गणेश भाऊ यांनी आपल्याला व्हिडिओ पाठवलेला आहे मित्रांनो. तर त्यांचा रेडा विक्रीला आहे. दाताला फक्त दोन दाती मित्रांनो. हाईट वगैरे बघू शकता. गिर जाफराबादीमध्ये जर कोणाला रेडा घ्यायचा असेल तर अशी क्वालिटी तुम्हाला भेटणार नाही. एकच नंबरची क्वालिटीचा रेडा आहे. जर तुम्हाला खरेदी करायचा असेल, आपण नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर तसा संपर्क करू शकता तुम्ही.
फिरवा आता.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो. आणि सहसा गिर जाफराबादीमध्ये रेडा भेटत नाही. क्वालिटी बघू शकता तुम्ही, टॉप क्वालिटी म्हणजे मार्केटला सुद्धा तुम्हाला असा रेडा म्हैसुद्धा भेटत नाही मित्रांनो. असा क्वालिटीचा रेडा आहे त्यांच्याकडं. तर जी किंमत वगैरे आहे ती तुम्हाला डायरेक्ट कॉलवरती सांगणार आहे. जर इच्छुक शेतकरी असतील त्यांनीच त्यांना कॉल वगैरे करा आणि घेण्यासाठी संपर्क करा मित्रांनो त्यांच्याशी. एक नंबर क्वालिटी.
फिरवायला बरं.
हाईट बघा मित्रांनो तुम्ही, फक्त दाताला फक्त आता अशी दोन दात आहे तो, आणि हाईटवर एक तुम्ही अंदाज लावू बघा लावून शकता तुम्ही.
दोन दात.